आणि झी चोवीस तासनं कालपासनं सतत आदिवासी बांधवांच्यासाठी असलेल्या योजनांमधला भ्रष्टाचार उघडकीला आणला आणलाय. आज त्याची दुसरी दुसरा भाग, दुसरी सिरीज आपण पाहतोय. आदिवासींसाठी असलेल्या योजना अधिकारी आणि कंत्राटदार प्रेक्षक हो कसे लाटतात याचं एक आणखी उदाहरण आहे. माजी न्यायमूर्ती एम जी गायकवाड यांच्या समितीनं हे समोर आणलंय. गॅस शेगड्या, डिझेल पंप खरेदीत मोठा घोटाळा काल आम्ही आपल्या समोर ठेवला होता. अधिकारी आणि कंत्राटदारांनी चक्क खोटी लग्न दाखवून आदिवासींच्या हक्काच्या मंगळसूत्र आणि साहित्यावरही डल्ला मारल्याचं उघड झालंय. दोन हजार चार ते नऊ या काळात विजयकुमार गावित, तेच विजयकुमार गावित ज्यांना भाजपनं क्लीन चिट दिली आणि ते आता भारतीय जनता पक्षात आहेत, ते विजयकुमार गावित आदिवासी विकास मंत्री असताना हा घोटाळा झाल्याचं गायकवाड चौकशी समितीच्या अहवालामध्ये पुढे येते. आणि याच संदर्भामधला एक धक्कादायक रिपोर्ट सुरुवातीला आपण पाहू.
आदिवासींसाठी अनेक चांगल्या योजना आखल्या जातात, मात्र त्या कागदावरच कशा राहतात याचं वास्तव माजी न्यायमूर्ती एम जी गायकवाड यांच्या चौकशी समितीनं समोर आणलंय. विजयकुमार गावित आदिवासी विकास मंत्री असताना दोन हजार चार ते दोन हजार नऊ या काळात झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशी करण्यासाठी ही समिती स्थापन करण्यात आली होती. सामुदायिक विवाह सोहळ्याअंतर्गत आदिवासींची लग्न लावण्यासाठी राज्य सरकारनं राबवलेल्या कन्यादान योजनेत घोटाळा झाल्याचं समोर आलंय. आदिवासी जोडप्यांसाठी कोट्यवधी रुपयांचं साहित्य खरेदी करण्यात आलं. सोन्याचे मंगळसूत्र, भांडी आणि नव्या कपड्यांचा समावेश होता. मंगळसूत्रासह इतर साहित्य आदिवासींना न देता बेकायदेशीररित्या विकण्यात आलं. चौकशी समितीनं नाशिकमधील तिरडे या आदिवासी खेड्यात सामुदायिक लग्नाचा एक घोटाळा उदाहरणार्थ अहवालात दिलाय. तिरडा गावात कन्यादान योजनेअंतर्गत आठशे जोडप्यांचा सामुदायिक विवाह झाल्याचं दाखवण्यात आलं. प्रत्येक जोडप्याला सोन्याचं मंगळसूत्र, भांडी, कपडे असं दहा हजार रुपयांचं साहित्य दिल्याचं दाखवण्यात आलं. मात्र तिरडा खेड्यात केवळ दोनशे आदिवासी कुटुंब राहत असल्याचं उघडकीस आलं. कन्यादान योजनेचे लाभार्थी दाखवणं अधिकाऱ्यांना शक्य झालं नाही. अधिकाऱ्यांनी दाखवलेले पुरावेही संशयास्पद आहेत. काही ठराविक कंत्राटदारांनाच कंत्राट दिलं गेलं. डहाणू तालुक्यात आदिवासी जोडप्यांना कपडे पुरवण्याचं कंत्राट देण्यात आलं होतं. कंत्राटदारानं दिलेल्या पत्त्यावर प्रत्यक्षात इलेक्ट्रिकचं दुकान आढळलं.
आदिवासी विकास विभागामध्ये दोन हजार चार ते दोन हजार नऊ या कालावधीमध्ये झालेल्या विविध घोटाळ्यांची यादीच माजी न्यायमूर्ती एम जी गायकवाड यांच्या समितीच्या अहवालामध्ये समोर आली आहे. आदिवासींसाठी असलेल्या कन्यादान योजनेतील मंगळसूत्र आणि इतर साहित्य अधिकारी आणि कंत्राटदारांनी राजकारण्यांच्या आशीर्वादाने लाटलंच. इतकंच नव्हे तर आदिवासींना पुरवण्यात येणाऱ्या दुधा जनावरांमध्येही मोठा घोटाळा झाल्याचं या समितीच्या अहवालात समोर आलंय.
कन्यादान योजनेतील घोटाळ्याबरोबरच आदिवासींना उपजीविकेसाठी दुधाळ जनावरं पुरवण्याच्या योजनेतही अशा प्रकारे घोटाळा झाल्याचं समोर आलंय.
माजलगाव येथील स्वयंरोजगार सेवा सहकारी संस्थेला दुधाळ जनावरं देण्याचं कंत्राट देण्यात आलं होतं. ही संस्था हे कंत्राट मिळण्याच्या काही महिने आधीच स्थापन झाली होती. तसंच संस्थेला या कामाचा पूर्वानुभव नव्हता. जनावरांची किंमत त्याचं वय, आरोग्य याच्यावर अवलंबून असते. मात्र कंत्राटदारानं सर्व जनावरांची एकच किंमत लावल्याचं आढळलं. अनेक आदिवासी भागात दुधाळ जनावरे पुरवल्याच्या बोगस पावत्या चौकशी समितीला आढळल्या. खरेदीचे पुरावे कंत्राटदार सादर करू शकला नाही.
आदिवासी प्रकल्प अधिकारी आणि कंत्राटदार यांनी संगनमत करून राज्यातील प्रत्येक आदिवासी जिल्ह्यामध्ये आदिवासी योजनात घोटाळे केल्याचं एम जी गायकवाड समितीने आपल्या अहवालात समोर आणलंय. प्रामुख्याने राज्यातील चोवीस पैकी तब्बल तेवीस प्रकल्प अधिकाऱ्यांविरोधात कारवाई करण्याची शिफारस गायकवाड समितीने या प्रकरणात केलेली आहे. मात्र ही कारवाई होणार कधी हा खरा प्रश्न आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रशांत कोचरेकरसह दीपक भातुसे, झी मीडिया, मुंबई.
आणि थेट दीपक भातुसे यांच्याकडे जाऊयात. दीपक, थेट आरसा दाखवलाय न्यायमूर्ती गायकवाड समितीनं. सरकारचे डोळे आता तरी उघडतील का? सरकारकडनं काय प्रतिक्रिया मिळालेली आहे? या सगळ्यावरती कारवाई होईल का की हा अहवाल दडपून टाकेल सरकार? काय वाटतं आपल्याला?
अजित, प्रामुख्याने दोन हजार चार ते दोन हजार नऊ सालातील घोटाळ्याचा अहवाल आणि तो चार महिन्यापूर्वीच राज्य सरकारकडे आला होता. परंतु विजयकुमार गावित आता भाजपचे आमदार असल्यामुळे कदाचित सरकार हा सगळा घोटाळा दडपू पाहत आहे, त्यामुळे चार महिने हा अहवाल उजेडात आला नव्हता. मात्र आता हा अहवाल समोर आला, त्याची एक प्रत झी मीडियाकडे आहे आणि हा अहवाल समोर आल्यानंतर आदिवासी प्रत्येक आदिवासी योजनेमध्ये कशा पद्धतीने घोटाळे झालेले आहेत आणि ते राजकारण्यांच्या म्हणजे तत्कालीन मंत्र्यांच्या आशीर्वादाने झालेले आहेत हे गायकवाड समितीने या सगळ्या अहवालामध्ये समोर आणलेलं आहे. आपण आतापर्यंत चार उदाहरणं ही लोकांसमोर आणली, त्याच्यात गॅस शेगडींचं वितरण असेल किंवा मंगळसूत्र वाटप असेल, दुधाळ जनावरांचं वाटप असेल किंवा डिझेल पंप जे आदिवासींना पुरवायचे आहेत, हे चार प्रकरणं आपण समोर आणली. अजून या घोटाळ्यामध्ये असे अनेक प्रकरणात अनेक योजना आहेत ज्याच्यात घोटाळे झालेले एम जी गायकवाड समितीने समोर आणलेले आहेत. प्रामुख्याने गरीब आदिवासी राज्यात आपल्या माहिती मोठ्या प्रमाणात नंदुरबार जिल्हा असेल, ज्या जिल्ह्यातून स्वतः विजयकुमार गावित येतात तो जिल्हा असेल, ठाणे जिल्हा असेल किंवा गडचिरोली असेल, गोंदिया असेल, चंद्रपूर असेल, या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आदिवासींची संख्या आहे. परंतु या आदिवासींपर्यंत या योजना पुर पोहोचतच नाही, त्यातलं साहित्य पोहोचत नाही आणि ते कशा पद्धतीने अधिकाऱ्यांकडनं, कंत्राटदारांकडनं, राजकारण्यांच्या आशीर्वादाने लाटलं जातं, या सगळ्या सुरस कथा आहेत त्या समोर येत आहेत. आणि अजित, हे केवळ दोन हजार चार ते दोन हजार नऊ या कालावधीमध्ये घडलेलं नाही आहे. आजही आदिवासी विभागामध्ये तीच परिस्थिती आहे. प्रकल्प अधिकारी संगनमत करून कशा पद्धतीने कंत्राटदाराला हाताशी धरून हे सगळं साहित्य लाटतात, ते खुल्या बाजारामध्ये विकतात, आदिवासींना जे खरे लाभार्थी आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचतच नाही साहित्य आणि खितपत पडलेले, दारिद्र्यात खितपत पडलेले आदिवासी यांची परिस्थिती राज्य सरकारने किती पैसा खर्च केला, किती योजना आणल्या तरी बदलत नाही आणि त्याला कारणीभूत सर्वस्वी हे राजकीय राजकारणी, अधिकारी आणि कंत्राटदार ही जी युती आहे, अभद्र युती आहे, त्या अभद्र युती आहे ज्यांनी आदिवासींना आतापर्यंत तळागाळातनं वर येऊ दिले नाही, त्यांच्यासाठी योजना आखल्या पण त्या फक्त कागदावर आखल्या, कागदावर त्याची अंमलबजावणी झाली आणि प्रत्यक्ष जो आदिवासी आहे, जो लाभार्थी आहे त्याच्यापर्यंत या योजना पोहोचल्याच नाहीत आणि तो अद्यापही दारिद्र्यात खितपत आहे. त्यामुळे निश्चितच राज्य सरकारने या प्रकरणात आता गांभीर्याने कारवाई केली नाही तर आदिवासी विभागात गेले अनेक वर्ष सुरू असलेला घोटाळा असाच पुढे राहील.
खरंय
सरकार आता या प्रकरणात किती गांभीर्याने कारवाई करतं, जे देवेंद्र फडणवीस स्वच्छ कारभाराची भाषा करत सत सत्तेवर आलेत त्यांनी या प्रकरणात आतापर्यंत का कारवाई केली नाही असा सवाल आता या प्रकरणात उपस्थित होत आहे.
खरं विजयकुमार गावित भारतीय जनता पक्षात गेले म्हणून भाजप या सगळ्याकडे दुर्लक्ष करतोय का?
अजित.
आपण आवाहन करूया, झी मीडियानं तर हे सगळं बाहेर आणलेलंच आहे, पण आदिवासींच्या करता काम करणाऱ्या संघटना, सामाजिक कार्यकर्ते, विद्यार्थी, चळवळीतली माणसं या सगळ्यांनी पेटून उठावं. या सगळ्या बातम्या आपल्याला इंटरनेटवरती चोवीस तास डॉट कॉमवरती कायम पाहायला मिळतील. हे सगळं जास्तीत जास्त आपण पोचवा लोकांपर्यंत आणि सरकारला कळू देत की अशा पद्धतीनं अहवाल दडपून काही होणार नाही. झी मीडियानं हे सगळं बाहेर आणलेलं आहे. हे सगळे भ्रष्टाचारी लोक आपण सत्ताधारी पक्षात गेलो की वाचू असा जर त्यांचा समज असेल तर तो साफ खोटा आणि चुकीचं ठरवूया. माझ्या माझं आव्हान आहे चळवळीतल्या कार्यकर्त्यांना, कृपया आमची आपण साथ द्या. आणि देवेंद्र फडणवीस यांना माझं थेट आव्हान आहे, मुख्यमंत्री आपली इमेज फार चांगली आणि क्लीन आहे, कृपया अशा भ्रष्टाचारी लोकांच्या करता देवेंद्र फडणवीस यांनी आपली प्रतिमा राज्यात खराब करून घेऊ नये. थेट आपण मुख्यमंत्र्यांना आवाहन करूया. धन्यवाद दीपक या माहिती करता.
झी चोवीस तास रहा एक पाऊल पुढे.